आणि हा जो आजचा पुरस्कार प्रकाश निमित्त आहे हा दोन कुशल संघटकांना आहे त्यातले एक जे आहेत ते रवींद्र फडणवीस हे माझे गेल्या पंचेचाळीस वर्षापासूनचे जवळचे मित्र आहेत आणि त्यामुळे त्यांचे वडील त्यांचे आजोबा त्यांचे मामा म्हणजे श्रीवा धाबे आणि विशेषतः याच्यात ही जी हिंदू मुलींची शाळा होती ती आणि ती महिला महाविद्यालय या संदर्भामध्ये एक गोष्ट कॉमन आहे बळवंतराव भोयर ही खो अध्यक्ष आहे आणि हेही माहिती नाही की विशेषतः खो खो करता कबड्डी करता रबीचंही पण कॉन्ट्रीब्युशन खूप मोठं आहे कारण या याच्यामध्ये त्यांनी सातत्याने बऱ्याच स्पर्धा त्या ठिकाणी घेतल्या या काम करत असताना त्याच्या या सगळ्या शैक्षणिक याच्यात खूप अडचणी आल्या विशेषतः गडचिरोली जिल्ह्यातल्या जवळपास सत्तर ऐंशी आदिवासी मुली रवीनी त्या ठिकाणून या ठिकाणी नागपूरला महिला मद्यालयात शिकण्याकरता आणलं रवीचा संस्थेमध्ये विजूभाऊ मंडलेकर ती माझ्याबरोबर होते त्यांचे आमचे माझे अगदी भावासारखे संबंध होते त्यांच्या मृत्यूनंतर मग रवीला एकदा विजय मंडलेकरांच्या एक नावाने आणि एकदा कृष्णराव भागडीकर यांच्या नावाने त्यांना काही संस्थेत हॉल बांधण्याकरता बिल्डिंग बांधण्याकरता मदत केली पण वेळोवेळी सी एस आरमधून इकडनं तिकडनं आणून त्यांनी खेळाचे सामने असो या सगळ्या टॅलेंटला मदत करण्याचं काम केलं आता लेटेस्ट म्हणजे त्यांनी बालसाहित्य संमेलनामध्ये पण खूप चांगलं काम केलं या निमित्ताने अतिशय कन्स्ट्रक्टिव रीतीने काम करणं आणि या सगळ्या मुलांच्या जीवन घडण्यामध्ये त्याचं मोठं योगदान झालं या नुकतंच दीड दोन वर्षापूर्वी रवी मला म्हणाला की या मुली आणल्या सगळ्या आणल्या पण आता यांचा खर्च करणं मला शक्य नाही तेव्हा मी मानकर ट्रस्ट जेव्हा आमचा आहे ज्याच्यात आम्ही जोबा आता दोन हजार विद्यालय चालवतो तर सी एस आरमधून पैसे मिळतात तर मी त्यावेळी त्यांना सांगितलं की आता आजच आम्ही त्याला त्याचं पत्र मिळालं नाही ते मिळालं आणि सांगितलं की या मुलींचा जो महिन्याभराचा जेवणाचा किराणाचा खर्च असतो तो आम्ही या ट्रस्टतर्फे तुम्हाला देऊ आणि त्या मुलींना त्या त्यांनी इतकं चांगलं प्रशिक्षण दिलं की त्यातल्या मुलींनी आदिवासी मुलींनी राष्ट्रीय स्तरावर आपल्या खो खो आणि अन्य खेळामध्ये खूप मोठं यश मिळवलं खरं म्हणजे गडचिरोलीतल्या दुर्गम्य परिसरातल्या मुली यांचं प्रशिक्षण करणं त्यांना उत्तम शिकवणं याच्यामध्ये अजून एक उल्लेख केला पाहिजे चंदू पेंडके आणि संजय भेंडे यांचा त्यांचा एक मैत्री परिवार आहे त्यांनी पण गडचिरोलीतून अशाच प्रकारे काही मुलं विद्यार्थी इथे आणलेत आणि त्यांनाही पण हीच अडचण होती पण त्या समाजातल्या लोकांनी अशा सगळ्या काम लोकांच्या मागे उभं राहण्याची गरज आहे त्यामुळे या सगळ्याच्या सामाजिक जाणीवेच्या भावनेने रवीनी सातत्याने हे काम केलं आणि मधल्या काळामध्ये तो जेव्हा बँकेत होता युनायटेड वेस्टर्न बँकेत होता आणि तिथून झाल्यानंतर जवळपास त्यांनी या शिक्षण संस्थेला आणि विशेषतः खो खो खेळ या सगळ्या मुलांच्या साहित्याला खूप चांगलं त्यांनी त्याला पूर्ण ओनरशिप दिली डेडिकेशनने काम केलं परवा आमच्या सासदार सांस्कृतिक महोत्सवामध्ये या मुलांनी खूप सुंदर अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम केला त्यामुळे मिशन म्हणून शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना रवीनी सातत्याने दलित पीडित अशा सगळ्या याच्यामध्ये काम करायचा प्रयत्न केला रवीचे वडील कम्युनिस्ट पार्टीचे होते दिवा फडणवीस त्यांचा आपला एक वेगळा स्वभाव होता आणि त्याचे जे आजोबा होते ते हिंदू महासभेचे म्हणून मी यांना सांगितलं की मला पूर्ण इतिहास माहिती आहे आणि मामा श्रीवा धाबे होते ते इंटेकचे अध्यक्ष होते पण या सगळ्या याच्या वातावरणामधूनही रवीने एक कन्व्हिक्शन जोपासलं आणि हे खूप कळे की तुमची कोणाबद्दल मतभिन्नता असू शकते विचार वेगवेगळे असू शकतात पण विचार शून्यता डेंजरस आहे मतभिन्नता चांगली असते रवी एका विचारात होता आम्ही एका विचारात होतो आमचं वैचारिकदृष्ट्या कधी पटलं नाही पण त्याच्या विचाराच्या बाबतीत त्याची ठाम मतं होती आणि त्यामुळे स्वाभाविकपणे या सगळ्या दोन्ही शिक्षणच्या माध्यमातून जी सामाजिक संवेदनशीलता आणि सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून त्यांनी विशेषतः शैक्षणिक क्षेत्रात काम केलं महाराष्ट्र सरकारच्या शैक्षणिक विभागाच्या विरुद्ध सातत्याने संघर्ष केला कोर्टात केसेस टाकल्या आणि ज्या शिक्षण संस्थांची असोसिएशन आहेत त्याला गोळा करून हायकोर्टात जाऊन त्यांनी महाराष्ट्र सरकारचे अनेक निर्णय फिरवण्याचंही काम केलं म्हणजे त्यामध्ये जे योग्य असेल त्या, त्या बाबतीमध्ये त्याच्याकरता संघर्ष करण्याकरता मागे पुढे पाहिलं नाही आणि त्यामुळे त्यांचं त्या जे शिक्षण संस्थांची जी मंडळी होती त्याचंही पण संघटना मोठी होती त्याच्यातही त्यांनी सातत्याने काम केलं सरकारने सगळे अनुदान संपवले अनेक भानगडी झाल्या या सगळ्या काळात शिक्षणाच्या हितामध्ये ते प्रश्न सरकारसमोर मांडले आणि सरकार ऐकत नाही पाहिल्यावर कोर्टात मांडले आणि भानुदास कुळकर्णेसारखे ॲडव्होकेट होते त्याच्यामध्ये त्यामुळे अनेक निर्णय सरकारच्या विरोधात पण गेले आणि हे विखिरीश भाऊ हे कोर्टात केसेस टाकणारे पण एक लोक पाहिजेत ते <laughs> हे एक फार चांगलं काम आहे आणि याच्यामुळे हे जे राजकीय याच्यात वगैरे यांना शिस्त लागते त्याच्यामुळे मला असं सातत्याने वाटत की रवी वेगवेगळ्या वे क्षेत्रात काय झालं का टाक केस असे एक पंधरावीस लोक जे कोर्टाच्या आदेशाने होतं ते मंत्री करू शकत नाही कधी कधी कारण त्याच्यावर पॉप्युलर पॉलिटिक्स मध्ये अडचण होते करायची त्यामुळे रवीने विशेषतः शिक्षण क्षेत्राशी शिक्षण संस्था रिलेटेड अनेक प्रश्न मांडली सोडवली आणि त्यामुळे त्याचं या क्षेत्रातलं जे काम आहे याला तुम्ही प्रकाश देशपांडेंच्या नावाने उत्कृष्ट उच, कुशल सा, संघटक म्हणून पुरस्कार दिला हे नक्कीच योग्य आहे विशेषतः हा जो दुसरा परि पुरस्कार आहे बळवंत भोयर यांचा त्यांचा माझा तेवढा डायरेक्ट विशेष परिचय नाही आहे पण ऐकून मला माहिती आहे त्यांनी पण पन, पण होवी आणि मी जसं चाळीस पंचाळीस वर्ष सातत्याने आम्ही एकदम फॅमिलर सारखाच आहोत त्यामुळे मला सगळ्याच गोष्टी त्याच्या घरा पारिवारिक पासून तर शैक्षणिक